घरोघरी मातीच्या चुली ही स्टार प्रवाहावरील मालिका एक मोठे सुखी कुटुंब आणि त्यांच्या नातेसंबंधांभोवती फिरते. या मालिकेतील प्रमुख पात्रे आणि त्यांच्या भूमिका पाहूया. जानकी रणदिवे, रेश्मा शिंदे. जानकी ही रणदिवे कुटुंबातील मुख्य स्त्री असून ती कुटुंबातील सर्व सदस्यांना एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न करते. तिच्या प्रेमळ, समजूतदार आणि कर्तव्यदक्ष स्वभावामुळे ती कुटुंबातील सर्वांची लाडकी आहे. हिचा नवरा हृषिकेश रणदिवे, हिची मुलगी ओवी, हिची नणंद ऐश्वर्या, हिचा दीर सारंग, हिचे सासू सासरे सुमित्रा आणि नाना. हृषिकेश रणदिवे, सुमित पुसावळे. हृषिकेश हा जानकीचा पती आणि रणदिवे कुटुंबातील जबाबदार पुरुष आहे. तो आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी सतत प्रयत्नशील असतो आणि आपल्या पत्नीला प्रत्येक निर्णयात साथ देतो. हा जानकीचा पती आहे. ह्याची मुलगी ओवी, ह्याची बहीण ऐश्वर्या, ह्याचा भाऊ सारंग, ह्याचे आईवडील सुमित्रा आणि नाना. ओवी आरोही सांबरे. ओवी ही जानकी आणि हृषिकेश यांची लाडकी मुलगी आहे. तिच्या निरागसतेमुळे ती कुटुंबातील सर्वांची आवडती आहे. ही जानकी आणि हृषिकेश यांची मुलगी आहे. हिचे आजी आजोबा सुमित्रा आणि नाना. हिचे काका सारंग. हिची आत्या ऐश्वर्या. ऐश्वर्या प्रतीक्षा मुंगेकर. ऐश्वर्या ही जानकीची नणंद आहे, जिने नकारात्मक भूमिका साकारली आहे. तिच्या स्वार्थी आणि ईर्ष्यायुक्त वर्तनामुळे ती कुटुंबात अनेक समस्या निर्माण करते. ही हृषिकेशची बहीण, जानकीची नणंद आहे. ही स्वार्थी आणि नकारात्मक स्वभावाची आहे. सारंग उदय नेने. सारंग हा जानकीचा दीर आहे, जो कुटुंबातील लहान मुलांसोबत खेळकर आणि आनंदी असतो. त्याचा विनोदी स्वभाव कुटुंबातील तणाव कमी करण्यास मदत करतो. हा हृषिकेशचा लहान भाऊ, जानकीचा दीर आहे. ह्याचे आईवडील सुमित्रा आणि नाना. सुमित्रा सविता प्रभुणे. सुमित्रा ही जानकीची सासू आहे, जिने कुटुंबातील परंपरा आणि मूल्ये जपण्याचा प्रयत्न करते. तिच्या कठोर परंतु न्यायी स्वभावामुळे ती कुटुंबातील सर्वांची आदराची पात्र आहे. ही हृषिकेश आणि सारंग यांची आई आहे. हिचा नवरा नाना. हिची सून जानकी. हिची नात ओवी. नाना प्रमोद पवार. नाना हे जानकीचे सासरे आहेत, जे आपल्या अनुभवाने कुटुंबाला मार्गदर्शन करतात. त्यांचा शांत आणि समजूतदार स्वभाव कुटुंबातील सदस्यांना आधार देतो. हे हृषिकेश आणि सारंग यांचे वडील आहेत. यांची बायको सुमित्रा, यांची सून जानकी, यांची नात ओवी. सौमित्र आशुतोष पत्की. सौमित्र हा कुटुंबातील हुशार आणि महत्वाकांक्षी युवक आहे. तो आपल्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि कुटुंबाच्या विकासासाठी योगदान देतो. हा हृषिकेश आणि सारंगचा लहान भाऊ आहे. ह्याचे आईवडील सुमित्रा आणि नाना. ह्याची वहिनी जानकी, ह्याची बहीण ऐश्वर्या. हा हुशार आणि महत्वाकांक्षी आहे, तसेच कुटुंबाच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील असतो. विक्रांत अक्षय वाघमारे. विक्रांत हा कुटुंबातील सदस्य आहे, जो आपल्या धाडसी आणि आत्मविश्वासू स्वभावामुळे ओळखला जातो.
तो कुटुंबाच्या हितासाठी नेहमी तत्पर असतो. शर्वरी भक्ती देसाई. शर्वरी ही कुटुंबातील एक महत्त्वाची स्त्री आहे, जिने आपल्या प्रेमळ आणि समजूतदार स्वभावाने कुटुंबातील सदस्यांना एकत्र ठेवण्यास मदत करते. सरस्वती नैना आपटे. सरस्वती ही कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती आहे, जिने आपल्या अनुभवाने आणि शहाणपणाने कुटुंबाला मार्गदर्शन करते. तिच्या उपस्थितीमुळे कुटुंबातील सदस्यांना सुरक्षिततेची भावना मिळते. सयाजी सुनील गोडसे. सयाजी हा कुटुंबातील सदस्य आहे, जो आपल्या प्रामाणिकपणा आणि कष्टाळूपणामुळे ओळखला जातो. तो कुटुंबाच्या आर्थिक स्थिरतेसाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. अवंतिका ऋतुजा कुलकर्णी. अवंतिका ही कुटुंबातील तरुण स्त्री आहे, जिने आपल्या आधुनिक विचारसरणीने आणि आत्मविश्वासाने कुटुंबातील इतर सदस्यांना प्रेरणा देते. निकिता भाग्यश्री दळवी. निकिता ही कुटुंबातील सदस्य आहे, जिने आपल्या शांत आणि संयमी स्वभावाने कुटुंबातील तणाव कमी करण्यास मदत करते. ही मालिका घरातील नाती, प्रेम, संघर्ष आणि एकत्र राहण्याचे महत्त्व अधोरेखित करणारी आहे. आपण ह्या कार्यक्रमचे दररोज रिव्ह्यू, अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.